नाशिक महानगरपालिकेची निवडणूक अंतिम टप्प्यात पोहोचली असताना प्रभाग क्रमांक अकरामध्ये आरोप प्रत्यारोपांच्या फेऱ्या चांगल्याच रंगू लागल्यात. ऐन प्रचाराच्या काळामध्ये भाजपनं आक्रमक भूमिका घेत थेट मैदानात उतरल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. प्रभाग क्रमांक अकरामधील भाजपचे अधिकृत उमेदवार नितीन निगळ, सोनाली भंदुरे, मानसी शेवरे आणि सविता रवींद्र काळे यांनी रविवारी सातपूर कॉलनीतील जिजामाता शाळेच्या पटांगणात स्वच्छता अभियान राबवलं. मात्र यावेळी त्यांनी नाशिक महानगरपालिकेच्या मटण मार्केटवर गंभीर आरोपांची तोफ डागली. जिजामाता शाळेच्या पटांगणालगतच असलेल्या मटण मार्केटमधील काही व्यावसायिकांनी महानगरपालिकेची भिंत तोडून अनधिकृत रस्ता तयार केल्याचा आरोप उमेदवारांनी केला. त्याचबरोबर मटण मार्केटमधील कचरा थेट शाळेच्या पटांगणात टाकला जात असून त्यामुळे परिसरात तीव्र दुर्गंधी पसरली जाते. या दुर्गंधीचा फटका स्थानिक नागरिकांसह विद्यार्थ्यांना बसत असल्याचा आरोपही त्यांनी केला. या प्रश्नाकडे केवळ बोट दाखवून न थांबता चारही उमेदवारांनी स्वतः हातात झाडू घेत ग्राउंडची स्वच्छता करत आपली भूमिका ठामपणे मांडली. यावेळी भाजपचे उमेदवार नितीन बाळा निगळ यांनी संबंधित व्यावसायिकांना आक्रमक होत जाब विचारला. नागरिकांच्या आरोग्याशी खेळ खपवून घेतला जाणार नाही असा इशाराही त्यांनी यावेळेस दिला.
आम्ही आमचं काम करू राहिलो बरं का.
ठीक आहे, ठीक आहे.
हे जे ग्राउंड आहे ना, हे ग्राउंड खेळायचं ग्राउंड आहे. भिंत कोणी तोडली?
काय?
भिंत कोणी तोडली? आणि तुम्ही डायरेक्ट अंगावर येऊ नका.
ये जे- हो, अंगावर नाही आलो, तुम्हाला सांगू राहिलो मी. हक्काने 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 सांगू राहिलो.
ही भिंत कोणी तोडली? ही भिंत कोणी तोडली?
ते तोडणार आहे आता, देणार येणार जाणाऱ्याचा रस्ता आहे तो का पाडला लोकांनी, मार्केटवाल्यांनी ना, भाजी मार्केटवाल्यांनी.
काय संबंध? ही ट्रान्सपोर्ट लाईन आहे का? तुमचा रस्ता त्या बाजू भिंत तुम्ही तोडून घेतलेली. नगरपालिकेचा अधिकारी बोलवलेला आहे. आम्हाला तक्रारी आल्या म्हणून इथं आलो. तुम्ही इथं येऊन मला हे करू राहिले का?
ठीक आहे ना, करून टाकू ना. हो, तुम्हाला हक्काने सांगू राहिलो मी, थोडी तुम्हाला काय सांगू राहिलो.
मग हक्क कोणाचा आहे माहितीये का? इथं युवकांचा हक्क आहे या ग्राउंडवर खेळायचा. तुम्ही फार कत्तलखाना करून ठेवला.
थोडं कत्तल झालं.
आता हे काय चालू आहे? तुमच्या गाड्या तिकडून येऊ द्या ना, इकडून काय संबंध?
तिकडून जागा नाही आहे, इकडून मार्केट आहे, जागा नाही.
हे बघा, हे हे बघा, हे बघा तुम्ही, हे काय फिरतो ना लोकांची डिमांड. हे ग्राउंड होतं, आम्हाला ग्राउंडवर खेळायला गेल्यानंतर ह्या गाड्या येतात, ह्या अशा गाड्या, हा वास खेळायलाच पाहिजे. तुम्हाला कोणी बोलत नाही म्हणजे काय मक्तेदारी का कोणाची? मग तुम्हाला ऐका ना, तुम्हाला वाटतं इथं नगरसेवक तुमचा आहे, ऐका ना
नाही, ठीक आहे ना, करा ना ज्या हिशोबाने. नाही नाही नाही, तो विषय नाही, नाही तो विषय नाही आहे.
आमचं असं नाही ते.
बाबा, तुम्ही बोला, मला काय राजकारण नाही करायचं. हे ग्राउंड आहे ना, या ग्राउंडवर खेळायला पोरं राहायचे.
हा.
आता बघा ना, हे कचरा, कुत्रे, याच्यामुळे कुत्रे येत्या. किती कुत्रे या ग्राउंडवर? कॉलनीला ग्राउंड आहे का खेळायला? तुम्ही सांगा ना. आम्ही प्रचार सोडून इथं का आलो?
नाही, खेळतात ना आपल्या पोरं नाही.
का आम्हाला कोणीतरी सांगितलं का हे बघा असं असं प्रकारे कोणीतरी बोलणारा पाहिजे. आम्हाला काही हे नाही करायचं.
नाही नाही, तो विषय झाला नाही.
सातपूर कॉलनी गाव गुन्ह्या गोविंदांना राहणार आहे, हे तुमचं बंद झालं पाहिजे.
नाही तो
ही लो ही लोकांची डिमांड आहे इथल्या.
नाही, होऊन जाईल ना ते बंद, होऊन जाईल ना बंद होऊन जाईल.
इथं आजूबाजूला सगळे पोरं इथं खेळायचे, आम्ही खेळलेलो. ह्या गाड्या
नाही, आम्ही स्वतः खेळलेलो ना, आम्ही आमचे पण मुलं पण खेळतात
आम्ही खेळलेले ना, आम्ही आम-
ह्या गाड्यांमुळं, ह्या पिसांमुळं कुत्रे आता तिथलं वातावरण खराब झालेलं आहे.
रे.
कसलं ग्राउंडचं, त्याची काळजी घ्या. ही भिंत बंद झाली पाहिजे अशी लोकांची डिमांड आहे.
नाही, बंद करून टाकू, पण बंद करून टाकू तुम्ही.
त्याचं काय ते
आम्ही आमचे स्वतःचे माणसं लावून साफसफाई करणार आहे. तुम्ही बघा ना ग्राउंड वास कसा येतोय.
सातपूरला पण मटन मार्केट आहे सगळ्या ठिकाणी, पण एवढं नाही.
वास सगळीकडे येतो.
तुम्ही गाडी आणायची जागा तुमची तिकडून आहे. तुम्ही काय केलं, सोयीने इकडून गाडी घाला, इथं मध्ये हे करा. कशासाठी? ही ना तुम्ही जर म्हणत असाल ना, मी साहेबाला बोलवतो का तो बोलला पाहिजे नगरपालिकेवाला का हे आम्ही तोडून दिलं गावीत साहेब.
नाही, बरोबर आहे तुमचं. करू ना, बंद करू. नाही, बंद करू ना.
त्याबद्दल आम्ही बोलत नाही.
हम्म, आज एक
आम्हाला लोकांची मागणी का ही भिंत पाहिजे आणि इथं ह्या ज्या गाड्या आहेत ह्या बंद झाल्या पाहिजे.
ठीक आहे, करून घेऊ.
आम्ही काय तुमच्या धंद्याच्या विरोधात नाही, तुमच्या पोटा पाण्यावर येत नाही. आम्हाला फक्त हे नकोय. आम्हाला म्हणजे कोणाला, हे सातपूरच्या लोक, सातपूर कॉलनीतल्या लोकांना आम्हाला सांगितलं म्हणून आलो आम्ही. तर बुवा असं असं आहे, म्हणलं आम्ही आहे ना, तुम्ही करा, स्वच्छता करा, साफसफाई करा, व्यवसाय करा, काहीच म्हणणं नाही आमचं.
नाही, होऊन जाईल ते पॅक होऊन जाईल.
पण ही भिंत अनधिकृतपणे पाडली, नगरपालिकेने पाडलेली का? आम्ही ही पण आणि ती पण भिंत बंद करणार. लोकांची मागणी ती, आम्हाला आमचं काम करू द्या, तुम्ही तुमचं काम.
नाही, काय टेन्शन नाही भिंतचं काय.
हा.
दरम्यान ऐन निवडणुकीच्या तोंडावर भाजप उमेदवारांनी हा मुद्दा उचलल्यानं सातपूर परिसरात मोठी चर्चा सुरू असून या प्रकरणाचे राजकीय पडसाद उमटण्याची शक्यता व्यक्त केली जाते. vedh न्यूजसाठी प्रतिनिधी कमलाकर तिवडे, सातपूर.